आ आ आ चौदा विद्या चौसष्ट कलेचा दाता, या त्रैलोक्याचा अधिपती बाप्पा श्री गणराया. गणरायाला वंदन करतो. कलेची देवता नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. माझं ग्रामदैवत धनी केदारलिंग आई जुगाई देवी माता पावनाई आई रासाई हिच्या चरणाशी नतमस्तक होतो. या गावचं ग्रामदैवत बिरबादेव गोलकरीन देवी माता हिच्या चरणाशी साष्टांग नमस्कार करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी आजचा कार्यक्रम खेडेकर बंधू आणि त्यांचा परिवार बड्डेचा कार्यक्रम आहे. बुवानी स्तवन गायलेलं आहे बड्डेवर. बुवानी बड्डेचं स्तवन गायलेलं आहे. या घरचे यजमान आदरणीय प्रकाश पांडुरंग खेडेकर, सुरेश दादा पांडुरंग खेडेकर बुवा आमचे लांबून आलेले. सचिन बुवा, तुम्हाला शाहीर मानाचा मुजरा करतो. उभा रे बुवा, उभा बुवा उभ्यानी मुजरा मुजरा करतो उभ्यानी. अजून ज्याने प्रस्तावना केली त्याने सांगितलेलं आहे, डावा दाताचं नाव आहे. थांब जरा. हा, एकच वादा माझा डावा दादा. डावा दादा, तुझ्या काय मी घुगऱ्या खाल्लेल्या नाही, पण माझा आवाज तुमच्या कानापर्यंत पोचतोय. साऊंड दादा, डावा दादा, आठवण आहे का तुम्हाला? हा, हा. डावा दादाच्या मी घुगऱ्या खाल्लेल्या नाही, तरी सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो आणि त्यांचे सहकारी सगळे बंधू आणि सहकारी त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. आम्ही मित्र दोस्ती खात्यात डावा दादाच म्हणतो आणि नाव पण फेमसच आहे डावा. त्या दोस्ती खात्यात डावा दादा मी म्हणतो. डावा दादा पुन्हा एकदा शाहीर मानाचा मुजरा करून माझ्या बसलेल्या तमाम रसिक बंधू भगिनीमध्ये मित्र पक्ष माझा असेल, ग्रुप असेल. हा हा ए सागरभाई, हा उडव. हो हा. चंद्र सूर्य तारे नभंग निवारे, चंद्र सूर्य तारे नभंग निवारे, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी. बुवानो, दुसरी बारी तुम्ही करणार आहात, प्रत्येक शब्दावर लक्ष ठेवा, कारण तुम्ही मोठं मेलं खोट स्तवन गाता हो त्या बाळाचा. बुवाना काय डावा दादा, अरे बड्डेला बोलवलेले, केक खाल्ला नाही सर बुवानी, चार वाजता आलेले. स्तवन त्या आमच्या शिवम बाळाचा स्तवन म्हणता, कुठचं बुवा येड्याने काढलेलो. ओ बुवानो, हे तुमचे शब्द पलटवार तुम्हाला करतोय सचिन बुवा. देवेंद्र जीवन आहे. हा, मी कधी शेळ खात नाही, पण आज खायची पाळी आली बुवा. सचिन बुवा, स्तवन गायचं कोणाचं तुम्ही म्हटलेलं आहे, सत बाप दाखवला तर सद्गुरु तुझा दाखव म्हणून. म्हणून स्तवन बुवा म्हणतात ते आमच्या शिवम बाळाचं. असू दे, बुवांनी त्यांच्या भाषेत भारी म्हटलेलं आहे, स्तवन भारी म्हटलेलं आहे. बुवा बोलले की नाही स्तवन, होय ना? हे मोठे पण खोटे, इकडे येऊन चुना लावून जातात पानास फक्त चुना. आज बुवा देवेंद्र झिमन बुवाशी गाठ आहे आणि बुवा म्हणालेले आहेत की झिमन बुवा उठणार नाही आज, उभे नाही बुवा, उभे नाही, उभे नाही बुवा, उभे नाही आज. बघूया तुमची पण ताकद दुसऱ्या बारीत जराशी ठेवी घेऊ, नाही ते दुसऱ्या बारीत बुवा तरी मजा कशी करतील, बरोबर आहे का दादा? हम्म. चंद्र सूर्य तारे नभंग निवारे, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृत One two three four. पैसा फेको तमाशा देखो. आज कार्यक्रम बघा मित्रांनो. हा, मजा येणार मजा. बोल बोल. चंद्र सूर्य तारे नभंगनी वारे, चंद्र सूर्य तारे नभंगनी वारे, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी.
किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी. किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी.
ही वाणी दिली गोड ही वाणी, दिली गोड ही वाणी, दिली गोड ही वाणी.
किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी. किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी.
लोककलेची लावली ही आस, लोककलेची लावली ही आस, तुमच्यामुळे रसिक हृदयात श्वास,
तुमच्यामुळे रसिक हृदयात श्वास, तुमच्यामुळे रसिक हृदयात श्वास.
लोककलेची लावली ही आस, लोककलेची लावली ही आस, तुमच्यामुळे रसिक हृदयात श्वास,
तुमच्यामुळे रसिका हृदयात श्वास, तुमच्यामुळे रसिका हृदयात श्वास.
ज्ञानी पंडितांची हीच पाहणी, ज्ञानी पंडितांची हीच पाहणी, मग दिली गोड मुखी अमृत वाणी.
किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी. किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी.
अरे ए शाबास सगळ्या. अरे ज्ञानाचा मी बालक ताना, ज्ञानाचा मी बालक ज्ञाना, ज्ञानरूपी माझ पाजील पाना. ज्ञानाचा मी बालक ताना, ज्ञानाचा मी बालक ताना, ज्ञानरूपी माझ पाजील पाना. यात रसिकांच्या बसले सारे ज्ञानी, या रसिकांच्या बसले सारे ज्ञानी.
दिली गोडमुखी अमृतवाणी. किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोडमुखी अमृतवाणी. किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोडमुखी अमृतवाणी.
लोककलेचा शाहीर झालो, लोककलेचा शाहीर झालो, कवन करून स्वतः रंगली झालो.
कवन करून स्वतः रंगली झालो, कवन करून स्वतः रंगली झालो.
लोककलेचा शाहीर झालो, लोककलेचा शाहीर झालो, कवन करून स्वतः रंगली झालो.
कवन करून स्वतः रंगली झालो, कवन करून स्वतः रंगणी आलो.
देवेंद्राची जितो देवेंद्राची ओ बुवा, जितो देवेंद्राची गोड पाहणी, जितो देवेंद्राची गोड लेखणी.
दिली गोड मुखी अमृतवाणी किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी.
ही वाणी दिली गोड ही वाणी, दिली गोड ही वाणी, दिली गोड ही वाणी.
किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी.
चंद्र सूर्य तारे न भंगनी वारे, चंद्र सूर्य तारे न भंगनी वारे. किती वर्णू माझ्या, किती वर्णू माझ्या, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, दिली गोड मुखी अमृतवाणी.
किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी दिली गोड मुखी अमृतवाणी.
मग किती वर्णू माझ्या गुरुची कहाणी, त्या माझ्या बापानं दिली गोड मुखी अमृतवाणी. बोल श्री गणपती गजा.